अनेक वर्षांपासून प्रलंबित आणि लोकसभा निवडणुकीत प्रचाराचा विषय ठरलेल्या कवलापूर विमानतळाचा प्रश्न लवकरच मार्गी लावण्याचं आश्वासन सहकार आणि केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिले. पुढील महिन्यात संबंधित जागेची पाहणी करण्याचं नियोजन करण्याच्या सूचना त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी पुण्यात मोहोळ यांची भेट घेऊन त्यांना कवलापूर विमानतळासंदर्भात निवेदन दिले. कवलापूर विमानतळाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. सांगली जिल्ह्याच्या दृष्टीने हे विमानतळ अतिशय महत्त्वाचं आहे. विमानतळ होण्यासाठी 160 एकर जमीनही आरक्षित आहे. या जागी 1966 साली तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचं विमान यशस्वीरित्या लँडिंग झालं होतं. त्यानंतर या विमानतळ निर्मितीकडे दुर्लक्ष झालंय. यापूर्वी अनेक वेळा मंत्री महोदय आणि मान्यवरांकडून या जागेची पाहणी झालेली आहे, पण आज तागायत विमानतळ उभारणीच्या दृष्टीने अपेक्षित हालचाली झालेल्या नाहीत, असा उल्लेख प्राध्यापक वनखंडे यांनी या निवेदनात केला आहे. सांगली जिल्हा हा कृषी संपन्न आहे. येथील बेदाना, हळद यासारखे अनेक शेती उत्पादित वस्तू परदेशात निर्यात केल्या जातात. मिरज हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचं आरोग्य केंद्र आहे. येथे देश विदेशातून रुग्ण उपचारासाठी येत असतात. सांगली मिरज शहरालगत औद्योगिक क्षेत्रातही चांगल्या स्वरूपात आहे. शिवाय हा भाग कर्नाटक राज्याशी संलग्न आहे. याचा विचार करून कवलापूर येथे विमानतळ उभं केल्यास येथील असंख्य नागरिकांना त्याचा फायदा होणार आहे आणि त्यामुळे या मागणीचा गांभीर्यानं विचार करून केंद्र शासनातर्फे मंजूर असणाऱ्या या जागी तांत्रिक गोष्टींची पूर्तता करून विमानतळ मंजूर करावं, असा उल्लेख या निवेदनात करण्यात आला आहे. केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी या निवेदनाची दखल घेऊन पुढील आठवड्यात विमानतळ जागेच्या पाहणीचं नियोजन करण्याच्या सूचना संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्या आहेत आणि त्यामुळे विमानतळाचा प्रश्न मार्गी लागण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. प्राध्यापक वनखंडे यांच्या समवेत सागर वनखंडेंसह अन्य अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.